राम राम मंडळी, तीन एप्रिल रोजी बुलढाणा जिल्ह्यामध्ये चिखली तालुक्यात आमच्या गावामध्ये सकाळी सात साडेसातला मुसळधार पाऊस पडला. पाऊस कमी टायमात होता पण खूप मुसळधार होता सकाळी, म्हणजे जवळपास सात साडेसातचा विषय असेल. आणि आताही संध्याकाळी साडेपाच सहा वाजलेत आणि पाऊस सुरू झाला आहे. त्यामुळे बऱ्यापैकी बऱ्याच जिल्ह्यांमध्ये पावसाचं वातावरण सांगितलेलं आहे. त्यामुळे शेतात जाताना काळजी घ्या, झाडाखाली उभे राहू नका, विजांपासून सावध राहा. आणि जेव्हा पाऊस उघडेल तेव्हा आपल्या टोमॅटो पिकांची नक्की काळजी घ्यायची. त्याच्यावर जर पॉसिबल झालं, तुमच्याकडे डस्टर पंप असेल तर स्पर्शजन्य आणि आंतरप्रवाही बुरशीनाशकांची त्याच्यावर डस्टिंग करा. जसं की आपलं कार्बनडायझिम, मेनकोजेबीटी, त्याच्यानंतर मिक्समध्ये तुमची बावीस टीन पावडर घेऊ शकता. ते स्वस्तवाले औषधं त्यात घेऊन तुम्ही काय करू शकता, आपल्या पिकांना वाचू शकता. त्यामुळे नक्की डस्टिंग करा. जर डस्टिंग करू शकले नाही तर मग आंतरप्रवाही आणि स्पर्शजन्य बुरशीनाशकांची त्याच्यावर फवारणी करा, जेणेकरून त्याच्यावर रोगराई येणार नाही, त्या त्या झाडांना इन्फेक्शन होणार नाही. काही झाडं जर मोडले असतील तर त्यांची काळजी घ्या आणि स्वतःची नक्की काळजी घ्या, कारण की पावसाळा आहे. अशा प्रकारे आमच्याकडे ह्या सकाळी सकाळी पाऊस पडलेला होता आणि आता संध्याकाळी अशाच तीव्रतेनं पाऊस पडत आहे. त्यामुळं शेतकरी मायबाप स्वतःच्या पिकाची काळजी घ्या आणि तेवढीच स्वतःची काळजी घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.